नमस्कार. आपण आज मोकळेपणाने श्वास घेतो, पण हा श्वास आपल्याला मोफत मिळाला नाही. कोणीतरी तो रक्ताने विकत घेतला. कधी आईने आईने मुलाला देशासाठी पाठवलं आणि परत आला फक्त तिरंग्यात गुंडाळलेला. कधी बापाने स्वतःच्या खांद्यावर मुलाचं पार्थिव उचललं, पण डोळ्यात पाणी नाही, कारण त्याला अभिमान होता. त्या काळात जेव्हा अन्न कमी पडलं, कपडे फाटले, घर जळालं, पण देश विकला नाही. आज आपण मोबाईलवर हॅपी इंडिपेंडन्स डे टाईप करतो आणि ते बलिदान फक्त एका पोस्टमध्ये मरतं. कधी विचार केलाय, ही माती लाल का आहे? कारण इथे पिकलेल्या धान्यापेक्षा जास्त रक्त सांडलंय आपल्या स्वातंत्र्यासाठी. एक सैनिक रणांगणावर गोळ्या झेलत पडला, पण त्याच्या ओठांवर शेवटचे शब्द होते, जय हिंद. एक क्रांतिकारक हसत हसत फाशीच्या दोरीवर चढला, कारण त्याला आपल्या देशाचं भविष्य दिसत होतं. आणि कित्येक मातांनी आपल्या लेकरांना स्वतःच्या हाताने रणांगणावर पाठवलं, परत येणार नाहीत हे माहीत असूनही. आज आपण घेतो तो प्रत्येक मोकळा श्वास ही त्यांच्या बलिदानाची देण आहे. हा दिवस फक्त साजरा करू नकोस, देशासाठी जग, देशासाठी उभा राहा. कारण स्वातंत्र्य फक्त मिळालं नाही, ते कमावलं गेलंय रक्ताने, अश्रूंनी आणि अपार त्यागाने. म्हणून दरवर्षी पंधरा ऑगस्टला आपण तिरंगा फडकवत मनात शपथ घेऊया की या स्वातंत्र्याचे मोल आपण कृतीतून जपू. कारण देशभक्ती ही फक्त गाण्यातली भावना नाही, ती रोजच्या जगण्यातली जबाबदारी आहे. जय हिंद. अशाच मनस्पर्शी आणि दिलखुलास विचारांसाठी मराठी मनोगतला नक्की सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा मराठी मनोगत. धन्यवाद.